ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याच लोकांना वाढलेलं वजन, उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा हृदयाच्या आरोग्याविषयी अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अशावेळी बरेच वेळा शिफारस केली जाते ती चिया सीड्सच्या वापराबद्दल. चिया सीड्सचा उल्लेख सुपर फूड असासुद्धा केला जातो. आता चिया सीड्सला बाजारपेठेत मागणी आहे, पण या चिया सीड्सच्या लागवडीखालील क्षेत्र मात्र अतिशय कमी आहे. याला कारण म्हणजे बहुतांश आपल्या येथील शेतकरी बंधू पारंपरिक पद्धतीने पारंपरिक पिकांची लागवड करणं पसंत करतात. पण नवीन पिकाचं नियोजन कसं करावं, हा आर्थिकदृष्ट्या सक्षम पर्याय राहील का, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात असतात. याच प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विषयाचं नाव आहे चिया पिकाचं नियोजन आणि या विषयावर अधिक माहिती करून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर नितीन पत्के यांना. पत्के सर हे अखिल भारतीय समन्वयित औषधी, सुगंधी वनस्पती आणि पानवेली संशोधन प्रकल्पांतर्गत नागार्जुन वनौषधी उद्यान अकोला येथे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, नागपूर दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, चियाबद्दल हळूहळू का होईना आता चर्चा सगळीकडे होते आहे, पण चियाबद्दल नेमकं काय सांगाल?
चिया तसं हे आपल्या भारताच्या बाहेरील पीक आहे. चिया एक महत्त्वाचं आता सुरुवात आपला भारतामध्ये याचा प्रसार आणि प्रचार फार होतो आहे. चिया या पिकाचं जे उगमस्थान आहे ते आहे मेक्झिको. मेक्झिकोमधून याचा सुरुवात झाली होती. साधारणतः 4000 वर्षापूर्वी याची लागवड व्हायची. त्यानंतर 3 दशक फक्त लागवड झाल्यानंतर हे कुठेतरी लुप्त झालं होतं. परंतु मध्यंतरीच्या काळात पुन्हा अमेरिकन देश आणि युरोपियन देशामध्ये याचा प्रसार व प्रचार झाला. ऑस्ट्रेलिया आणि आपल्या बाजूचे श्रीलंका आणि चीन याच्यामध्ये सुद्धा याची लागवड झपाट्यानं वाढत गेली. आणि रिसेंटली 2012पासून आपल्या भागामध्ये भारतामध्ये केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन केंद्र म्हैसूर यांनी चिया हे मेक्सिकोवरून आपल्या इथं आणलं व त्यावर संशोधन कार्य सुरू केले. हे संशोधन कार्य सुरू करताना त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या भारतातील हवामान या पिकासाठी योग्य आहे आणि आपण चांगल्या प्रकारे हे पीक घेऊ शकतो. तर तिथून या पिकाचा उगम आपल्या भारतामध्ये झालेला आहे. म्हणजे 12पासून साधारणतः आपल्या भारतामध्ये हे पीक आलेलं आहे. तसेच हे पीक त्यानंतर मात्र जसं जसं हे पीक फैलत गेलं तसतसं याचा प्रचार वाढत गेला आणि आता महाराष्ट्रातसुद्धा 2019-20पासून याचा प्रसार होतो आहे आणि आता त्याचा एरिया जवळपास 10,000 हेक्टरपर्यंत गेलेला आहे.
म्हणजे हे तर पक्का आहे की विदेशी पाहुणे आहेत.
येस.
भारतामध्ये मागच्या एका दशकापासून साधारणतः याची लागवड सुरू आहे. पण भारतामध्ये प्रामुख्याने कुठल्या राज्यांमध्ये याची लागवड आपल्याला दिसते?
भारतामध्ये एक केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन केंद्र म्हैसूर हे कर्नाटकात असल्यामुळे सुरुवात याची प्रसार होण्याची सुरुवात कर्नाटकातून झाली.
अच्छा.
परंतु हळूहळू हे उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर काही भाग गुजरातचा भाग, त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये जास्त, कारण मध्य प्रदेशमध्ये भारतातील सगळ्यात मोठी औषधी वनस्पतीची बाजारपेठ आहे नीमच येथे. त्याच्यामुळे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याचा झपाट्यानं हे सुरू झाला.
अच्छा.
सुरुवातीला याचा बाजारभाव खूप चांगला असल्यामुळे याला शेतकऱ्यांची मागणी पण वाढत गेली आणि बाजारभाव आणि कंपन्यांनी केलेला प्रचार यामुळे याचं क्षेत्र आता महाराष्ट्रातसुद्धा वाढत आहे.
बरोबर. आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना सुद्धा ही कुतूहल असेलच की महाराष्ट्रात जर लागवड होते तर नेमकं कुठल्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला प्रामुख्याने याची लागवड दिसून येते?
खरं तर महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर याची सुरुवात झाली वाशिम जिल्ह्यात. वाशिम जिल्ह्याने सुरुवातीलाच याची सुरुवात केली. 2000 कोरोना काळात 2020-21पासून एका शेतकऱ्यांनी सुरुवात केली आणि जसं जसं ते हे पीक रुजू होत गेलं तसं तसं याचं क्षेत्र वाढत गेलं. या आज रोजी हे महाराष्ट्रातील वाशिम, अकोला, अमरावती तसेच मराठवाड्यातील बीड आणि पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पीक आता रुजलेलं आहे आणि आता वाढत आहे. फक्त महाराष्ट्रातील सगळा एकूण विचार करता कोकण भाग वगळता कुठल्याही महाराष्ट्राच्या रिजनमध्ये हे पीक आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
बरोबर. याचं मूळ गाव जे आहे ते मेक्सिको देश.
येस.
तिथलं वातावरण वेगळं, इथलं वेगळं, त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण या पिकाला कितपत योग्य आहे?
महाराष्ट्रातील वातावरण या पिकाला खूप चांगलं आहे, कारण की आपण याला पर्टिक्युलर महाराष्ट्रात जेव्हा केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन केंद्र म्हैसूर येथे प्रयोग झाले तेव्हा त्यांनी खरीपमध्ये पण लागवड करून बघितली आणि रब्बीमध्ये पण. आणि आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर रबीमध्ये जे आपल्या इथलं तापमान असतं साधारणतः 20 ते 30 डिग्री सेंटीग्रेड सरासरी तापमान हे या पिकासाठी सर्वोत्कृष्ट आहे आणि ते आपल्या इथं रबीमध्ये मिळतं. त्याच्यामुळे साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून जर आपण लागवड केली ऑक्टोबर महिन्यापासून पुढे तर आपल्या इथं ह्या पिकाचं चांगलं संगोपन होऊ शकतं. याला जास्त पाण्याची गरज, जास्त पावसाची गरज नाही. व्यवस्थित पाणी दिल्यास याचं उत्पन्नसुद्धा आपण चांगलं घेऊ शकतो. आणि फक्त एक काळजी घ्यावं लागते की महाराष्ट्रात एक फायदा असा आहे की आपल्या इथं पंजाबसारखी खूप जास्त थंडी पडत नाही.
बरोबर.
आपल्या इथं थंडीचा जो खूप कडाक्याच्या थंडीचा काळ हा फक्त 10 ते 15 दिवस असतो, जेव्हा तापमान सरासरी तापमान हे फार 15 डिग्री सेंटीग्रेडच्या खाली जातं किंवा तापमान जे आहे जे मिनिमम रात्रीचं जे तापमान आपण म्हणतो ते 10च्या खाली जाते, असे दिवस फार कमी असतात. त्यामुळे चिया पिकाला काही जास्ती खूप जास्त त्रास होत नाही आणि चांगला फुलोरा येऊन आपल्याला इथं चांगलं उत्पादनसुद्धा या पिकाचं आपण काढू शकतो. आज रोजी जर आपण विचार केला तर आपल्या इथलं चांगलं तापमान असल्यामुळे आज 3500 हेक्टर हे एकट्याच वाशिम जिल्ह्यात याचं हे क्षेत्र आहे 2024-25मध्ये.
अच्छा,
आणि पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास 10,000 एकर क्षेत्रावर याची लागवड आज आपल्या महाराष्ट्रात केल्या जाते.
बरोबर. कुठल्याही पिकाच्या लागवडीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सर्वसाधारणपणे पहिला मुद्दा जो आपण विचारात घेतो तो म्हणजे जमिनीची निवड. मग याला पण कुठलीही जमीन चालेल की काही वैशिष्ट्यपूर्ण जमिनीची गरज आहे?
तसं बघता तर हे सगळ्या प्रकारच्या जमिनीत येतं.
अच्छा,
खूपच जर लाईट सॉईल असेल, खूपच आपली जमीन जर उथळ असेल तर त्या जमिनीत आपण घेऊ शकत नाही, परंतु मध्यम ते भारी जमिनीत हे चांगल्या प्रकारे येतं. खूप जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर मध्यम ते काळी जमीन आपल्याला आपल्या भागात अकोला जो रिजन आहे तो ब्लॅक कॉटन सॉईलचा आहे, काळ्या जमिनीचा आहे.
बरोबर
या भागातसुद्धा हे, कारण ते पाणी धरून ठेवतं, या भागामध्ये कॉटनसारखे आपण पिकं घेऊ शकतो आणि याचं मूळसुद्धा खूप खोल असल्यामुळे त्या जमिनीत याचं उत्पन्न खूप जास्त घेण्यास मदत मिळते. आणि अशी जमीन जर आपण निवडली तर याचं उत्पन्न निश्चितच चांगलं मिळेल. परंतु कुठल्याही प्रकारच्या जमिनीत हे आपण घेऊ शकतो, फक्त पाण्याचं नियोजन आपल्याला आपण जर व्यवस्थित केलं आणि जमिनीच्या मगदुरानुसार आपण जर झाडाची लागवड केली, तसं झाडाचं जे अंतर असतं, दोन ओळीतलं अंतर किंवा दोन झाडातील अंतर, ते जर आपण व्यवस्थित नियोजन केलं त्याचं, तर निश्चितच कुठल्याही प्रकारच्या जमिनीत खूप जास्त उथळ सोडून बाकी जमिनीत आपण या पिकाचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
बरोबर आहे. पण तुम्ही बोलताना म्हणालात की याची मुळं खोलवर जातात, म्हणजे मग पूर्व मशागतसुद्धा तितकीच महत्त्वाची ठरेल.
या, बरोबर आहे.
मग याच्यामध्ये पूर्व मशागतीची कोणती कोणती कामे आपल्याला करावी लागतील?
आता तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात आपण याला रबी हंगामात त्याला प्रमोट करतो आहे. रबी हंगामात आपण नांगरणी करू शकत नाही, परंतु आपल्याला जेव्हा वखरणी करायची आहे, थोडी खोल वखरणी करणे फार आवश्यक आहे. खोल म्हणजे खूप जास्त खोल नाही, पण 8 ते 10 सेंटीमीटर खोल गेली पाहिजे, जेणेकरून खालची जमीनसुद्धा मोकळी झाली पाहिजे. आणि कृपा करून कुणीही रोटावेटर वापरू नका. रोटावेटरने जमीन आपली कॉम्पॅक्ट होते आणि काय होतं की मुळं खाली जाण्यास त्याला मज्जाव येतो. त्याच्यामुळे तसं न करता फक्त आपण वखराच्या 2-3 पाळ्या आणि पहिली वखराची पाळी ही थोडीशी खोल करावी आणि जमीन चांगली भुसभुशीत करावी, कारण याचं बियाणं खूप बारीक असतं, त्याच्यामुळे भुसभुशीत जमीन तयार करणे आवश्यक आहे. आणि वखराच्या पाळ्या दिल्यानंतर याला जर आपण सपाटीकरण केलं, लेवलिंग केलं, तर निश्चितच त्याचा फायदा असा होईल की पाणी एका जागी थांबणार नाही आणि चांगलं ओलीत पण करता येईल आणि चांगलं पाणीसुद्धा या पिकाला आपल्याला देता येईल.
तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो चिया पिकाचे नियोजन याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर नितीन पत्के सर. सर, आपण विश्रांतीपूर्वी बोलत होतो की आता बियाणांची निवड झाली, पण बीज प्रक्रिया हा महत्त्वाचा घटक आहे, तर बीज प्रक्रिया यालासुद्धा करावी लागेल?
हो, या पिकासुद्धा बीज प्रक्रिया फार आवश्यक आहे. आपल्याला जर काही रोगाचं नियंत्रण करायचं असेल, जसं याच्यात थोडाफार प्रमाणात का होईना पण मुळकूज रोग येतो, तर तो जर आपल्याला कमी करायचा असेल तर टायकोडर्माची आपल्याला भुकटीचं आपल्याला याच्यात हे करणे फार आवश्यक आहे, बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. कोरडी भुकटी घ्यायची आणि ती आपल्याला प्रति किलो बियाणे याप्रमाणे 100 ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे ती चोळायची आहे आणि त्यानंतरच आपण पेरणी केल्यास याचा निश्चितच फायदा होतो. या व्यतिरिक्त कुठल्याही बुरशीनाशकाचा आपण याच्यामध्ये बीज प्रक्रिया करत नाही.
बरोबर. विश्रांतीपूर्वी आपण कशा पद्धतीने पेरणी करावी हे बोललात, पण पेरणीचं अंतर किती असायला हवं?
हा, मी तुम्हाला मगाशी पेरणीचं अंतर हे याच्यानुसार सांगितलं, बियाण्याच्या प्रमाणानुसार. परंतु जर पेरणीचं अंतर जर आपल्याला खरोखर बघायचं असेल तर याचं पेरणीचं अंतर जर खोल काळी जमीन असेल तर इथं निश्चितच आपण 90 सेंटीमीटरपर्यंत याची पेरणी दोन ओळीतील अंतर आपण ठेवू शकतो आणि दोन झाडातील अंतर मात्र त्यावेळेस 20 सेंटीमीटर ठेवायचं आहे आपल्याला.
बरोबर
आणि काय होतं, आपण पाभरीने किंवा ट्रॅक्टरने याची पेरणी करतोय, त्यामुळे जर 20 सेंटीमीटर अंतर दोन झाडातील अंतर जर आपल्याला मेंटेन करणं झालं नाही आणि ते दाट होईल थोडंसं, जर दाट झालं तर मात्र विरळणी करणे फार आवश्यक आहे. त्यामुळे 90 सेंटीमीटर बाय 20 सेंटीमीटर खूप खोल काळ्या जमिनीत, मध्यम जमिनीमध्ये आपण दोन ओळीतलं अंतर 60 सेंटीमीटर ठेवायचं आणि जर खूपच हलकी जमीन असेल तर मात्र दोन ओळीतलं अंतर 45 सेंटीमीटर ठेवून दोन झाडातील अंतर 20 सेंटीमीटर ठेवणे आपल्याला फायदेशीर राहील.
बरोबर आहे. याही पिकाच्या जोमदार वाढीसाठी खताचं व्यवस्थापन कसं करावं?
आता हे औषधी गुणधर्म असलेलं पीक असल्यामुळे आणि याला खूप जास्त खताची आवश्यकता पडत नाही, परंतु औषधी गुणधर्म आहे आणि सब्जा याच्यातलं पीक असल्यामुळे, सब्जा वर्गातील आणि लॅमिएसी फॅमिलीतलं पीक असल्यामुळे आणि याच्यात तेलाचं प्रमाण थोड्याफार प्रमाणात असल्यामुळे याला खत निश्चित लागतं. पण म्हणून आपण सेंद्रिय खताचा जर याच्यात चांगला वापर केला तर निश्चितच फायदा होईल. तर 1 ते 1.5 टन व्हर्मी कंपोस्ट जर आपण पेरणीच्या वेळेस या पिकाला दिलं तर त्याचा निश्चितच या पिकाला फायदा होईल. परंतु याला सुरुवातीच्या काळात हे खत दिल्यानंतर नत्राची गरजसुद्धा पडते, कारण याच्यात प्रोटीनचं कंटेंट जास्त आहे आणि नत्र स्थिरीकरण हे पीक करत नसल्यामुळे नत्राची गरज भागवण्यासाठी साधारणतः 30 ते 45 दिवसांनी आपण त्याला जीवामृतचं जर आपण एक फर्टिगेशन केलं किंवा त्याला काय म्हणतो आपण ड्रेंचिंग केलं, तर आळवणी जर केली, त्याची जर आळवणी केली तर निश्चितच त्याचा फायदा होईल.
अच्छा, आळवणी.
आणि एकरी 200 लिटर याप्रमाणे आपण जीवामृत 2 वेळा जर दिलं, एक 30 दिवसांनी आणि दुसरं 45 दिवसांनी, तर त्याचा निश्चितच या पिकास फायदा होईल. याची वाढ पण जोमाने होईल आणि याच्यातल्या प्रथिन्याचं प्रमाणसुद्धा योग्य प्रमाणात राखण्यास मदत होईल.
आंतरमशागतसुद्धा तितकीच महत्त्वाची.
हो, आंतरमशागतीचे कामंसुद्धा या पिकामध्ये फार महत्त्वाचे आहे. जसं बाकी पिकांमध्ये तणनियंत्रण महत्त्वाचं आहे, परंतु आजकाल आपण बघतो की शेतकऱ्यांमध्ये रासायनिक तणनाशकांचा वापर खूप वाढलेला आहे आणि शेतकरी कुठलेही त्यांना नाही म्हटलं तरी रासायनिक तणनाशकांचा वापर करतात. या पिकासाठी तसा करू नका, कारण त्याने या पिकाची क्वालिटी पण घसरेल आणि आपल्या पिकाला बाजारात भाव पण मिळणार नाही. कारण या पिकामध्ये एक्सपोर्ट क्वालिटी आहे, म्हणजे तुम्ही याला निर्यात पण करू शकता आणि निर्यातीच्या वेळेस सगळ्यात पहिले त्याची क्वालिटी चेक होते.
बरोबर
जर क्वालिटी चेक झाली आणि त्यात जर तणनाशकाचा जर अंश सापडला तर मात्र ह्या पिकाला तुमचा कोणीही निर्यात करता येणार नाही. तसेच व्यापारीसुद्धा या पिकाला घेण्यास टाळाटाळ करतील.
बरोबर.
त्यामुळे आपण हे जर पीक आहे याच्यामध्ये आंतरमशागत करताना आपण एक काळजी घेणे आवश्यक आहे, ते म्हणजे तणनाशकाचा वापर करू नये, परंतु पहिले 45 दिवस हे पीक आपण तणमुक्त ठेवणे आवश्यक आहे. याकरता डवळ्याच्या 1 ते 2 पाळ्या देणे आणि आवश्यकता असल्यास एक निंदन देणे आवश्यक आहे.
सर, आपल्याला माहीत आहे की शेतकरी बंधूंसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे याच्यावर येणारा कीड रोगांचा प्रादुर्भाव आणि त्याला मिळणारा बाजारभाव याविषयी आपण पुढे चर्चा करणार आहोत. पण तुर्तास पुन्हा एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर नितीन पत्के सर आणि आपण चर्चा करत होतो ती चिया पिकाचे नियोजन याविषयी. सर, सिंचनाचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो, तर चिया पिकातील सिंचनाबद्दल काय सांगाल?
चिया पिकाबद्दल सगळ्यांचा गैरसमज आहे की या पिकाला कमी पाणी लागतं, परंतु या पिकालासुद्धा चांगलं गव्हासारखंच आपल्याला कमीत कमी 6 पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात. सुरुवातीचं जर आपल्या पेरणीपूर्वी जर एक पाणी दिलं तर उगवण क्षमता चांगली होते. त्यानंतर दुसरं पहिलं पाणी जे आहे ते पेरणीनंतर साधारणतः 7 ते 8 दिवसांनी आणि फक्त 4 तास हाय पॉवर स्प्रिंकलरने आपण याला पाणी देऊ शकतो. दुसरं जे पाणी द्यायचं आहे ते आपल्याला 6 ते 8 तास स्प्रिंकलरने पाणी द्यायचं. तिसरं पाणी आपल्याला स्प्रिंकलरने 8 ते 10 तास द्यायचं आहे आणि ते द्यायचं आहे आपल्याला साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या अंतराने. आणि नंतर सगळ्यात शेवटी जे चौथं आणि पाचवं पाणी आहे आणि सगळ्यात शेवटचं जे पाणी आहे ते 15 ते 20 दिवसाच्या अंतराने पट पाणी द्यायचं आहे. याला एक कारण असं आहे की स्प्रिंकलरने जर पाणी दिलं तर याच्या ज्या बिया आहेत त्या बियांवर पाणी पडेल, कारण फुलोरा अवस्थेत पीक आलेलं असतं आणि त्या बियाण्यांवर पाणी पडलं तर ते पाणी शोषून घेतं आणि मग बियाण्याची प्रत आपल्याला शून्य होऊन जाईल.
बरोबर बरोबर
त्यामुळे नंतरचे जे पाण्याच्या पाळ्या आहेत चौथ्यापासून पुढच्या त्या सगळ्या जर पाण्याच्या पाळ्या जर आपण पट पाणी जर दिलं तर निश्चितच त्याचा लाभ पिकाला होईल. अशा रीतीने टोटल 6 जर पाणी दिले आपण तर या पिकास आपल्याला फायदा होईल. दाणे भरायच्या अवस्थेतलं पाणी मात्र आपण कुठल्याही परिस्थितीत मिस करू नये,
बरोबर आहे. म्हणजे सिंचन देताना ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
सर, मगाशी विश्रांतीपूर्वी आपण बोललो की कीड आणि रोग, तर याच्यामध्ये पण खूप किडी, खूप रोगांचा प्रादुर्भाव आहे की इतर पिकांच्या तुलनेत कमी?
रोगांचा प्रादुर्भाव तर फार कमी आहे, मुळकूस थोडाफार आला तर आला, परंतु याच्यामध्ये किडींमध्ये फक्त मावा किंवा लोकरी मावा जो ज्याला म्हणतो आपण तो आणि तुडतुडे या प्रकारचे जे आहेत तुमच्या रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत या किडी थोड्याफार प्रमाणात येतात.
अच्छा, म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडे.
आणि काय झालं आहे, हळूहळू आपलं क्षेत्र वाढत असल्यामुळे किडींचा प्रादुर्भाव थोडाफार वाढतोय. तर यासाठी कुठलंही रासायनिक कीटकनाशक न वापरता निंबोळी अर्काचा जर आपण फवारणी केली तर त्याचा फायदा निश्चितच
छान, म्हणजे अगदी कमी खर्चात नियोजन होऊ शकेल.
होऊ शकेल.
एक मला असं विचारायचं आहे की सर्वसाधारणपणे या पिकाचा कालावधी कधी, काढणी कशी करायची, मळणी कशी करायची याबद्दल आपण सांगावं.
ऑक्टोबरमध्ये जर आपण या पिकाची लागवड केली तर ही काढणीला फार लवकर येते, 90 ते 95 दिवसामध्ये हे काढणीला येतं. परंतु जसजसं आपण उशीर करू तसतसं या पिकाचा कालावधी जास्तीत जास्त 120 दिवसापर्यंत आणि जमिनीच्या मगदुराप्रमाणे सुद्धा या पिकाचा कालावधी वाढतो. जी काळी जमीन आहे, काळी जमिनीत 120 दिवस हे पीक घेतं. आणि उत्पादनाचा जर विचार केला तर पांढरी जी जात आहे त्या पांढऱ्या जातीचं उत्पन्न 3 क्विंटलपर्यंत साधारणतः एकरी आणि जी काळी जात आहे त्याचं 5 ते 6 क्विंटल प्रति एकर याप्रमाणे याचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. बाजारभावाचा जर विचार केला तर याचा बाजारभाव फार जास्त आहे आणि गेल्या 5 वर्षाचा जर आपण सरासरी बाजारभाव जर आपण बघितलं तर 10,000पासून 25,000पर्यंत असे बाजारभाव आहे. आणि आजचा जर बाजारभाव बघितला तर 14,000 रुपये क्विंटल याप्रमाणे याचा बाजारभाव आहे. आणि याला लागवडीचा खर्चसुद्धा कमी येत असल्यामुळे जास्तीत जास्त 15 ते 20 हजारात आपलं हे पीक एकरी येऊ शकतं.
छान,
आणि त्याच्यापासून उत्पन्न आपल्याला 50 ते 60 हजार रुपये त्यापेक्षासुद्धा जास्त उत्पन्न आपल्याला मिळतं. त्याच्यामुळे हे पीक जर शेतकऱ्यांनी घेतलं तर निश्चितच त्यांच्यासाठी एक फायदेशीर पीक राहू शकते आणि शेतकऱ्यांनी जरूर याचा उपयोग घ्यावा. फक्त शास्त्रीय पद्धतीने जर लागवड केली तर याचा निश्चितच शेतकऱ्यांना उत्पादन वाढीस मदत होईल. आणि कृपा करून क्लस्टर बेसिसवर जर घेतलं तर तुम्हाला निश्चितच चांगल्या प्रकारची बाजारपेठ मिळेल आणि जो खरीददार आहे तो तुमच्या दारापर्यंत येऊ शकेल.
बरोबर. अतिशय महत्त्वाची माहिती दिलीत सर. या चर्चेअंती शेतकरी बंधू तुम्हाला ही गोष्ट पटली असेल की अपारंपरिक पीक जरी असेल तरी चिया पिकाची लागवड आर्थिकदृष्ट्या नक्कीच सक्षम पर्याय होऊ शकतो. गरज आहे ती शास्त्रीय दृष्टीने याचे नियोजन करण्याची. आज पत्के सर इथे आलेत, त्यांनी या नाविन्यपूर्ण विषयी आपल्याला माहिती उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर, नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.